जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चालवण्यात येणाऱ्या बहुतांश योजना ग्रामीण भागात असतात. त्यामुळे नागरिकांना जिल्हा परिषदेचे कामकाज व पंचायत राजची माहिती मिळावी, यासाठी निजामकालीन इमारतीत जिल्हा परिषदेचे संग्रहालय उभारण्याचा निर्णय घेण्यात आला होता. दुरुस्ती आणि संवर्धनासाठी शासनाकडे सरकारी कार्यालयामध्ये अधिकारी 5 कोटी 34 लाखाचा प्रस्ताव पाठवण्यात आलाय.
जिल्हा परिषदेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे बांधकाम अंतिम टप्प्यात सुरू आहे. दुसरीकडे 100 वर्षे जुनी असलेली निजामकालीन इमारत शेवटच्या घटका मोजत आहे. ती धोकादायक असल्याचे ऑडिटमध्ये नमूद करण्यात आले. सध्या या धोकादायक इमारतीतून काही विभागांचे कामकाज चालू आहे. ही इमारत हेरिटेज बिल्डिंग म्हणून पुरातत्व विभागाने घोषित केली. या इमारतीच्या संवर्धनासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने 5 कोटी 24 लाखांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला. या प्रस्तावाला अद्यापही शासनाकडून मंजुरी मिळालेली नाही. आता इमारतीच्या छताला व भिंतींना ठिकठिकाणी तडे गेले आहे. असे असताना जागेअभावी सध्या याच इमारतीतून सामान्य प्रशासन विभागाचे कामकाज चालू आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.